आज पहिला दिवस आहे ना, तर पिवळ्या रंगाच्या साड्या बऱ्याच महिला वे- वेअर करतात आणि आम्ही दोघींनी पण नेसल्या. चला, तुम्हाला सर्वांना आजचा नवरात्रीचा पहिला दिवस खूप आनंदात आणि सुखात समाधानात जावो. हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसाचा रंग पिवळा. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे नऊ रंग असतात आणि प्रत्येक दिवशी देवी आईला पण त्या त्या रंगाच्या साड्या परिधान करतात आणि आपण पण त्या रंगाच्या साड्या नेसतो. तर हा एक देवी आईचा आशीर्वादच असतो, आपल्याला चांगलं असतं. आता सकाळी सकाळी माझी इथे साफसफाई चालू आहे. तर उठल्या उठल्या पहिले आंघोळ केली, कारण आज पहिला नवरात्रीचा दिवस, तर सर्व काही आंघोळ केल्यानंतरच करते मी. ओटा पायरी सर्व काही स्वच्छता पाण्याने धुवून घेते. उंबरठाही स्वच्छ धुवून घेतला. रात्रभर आपल्या उंबरठ्यावरती नकारात्मक शक्ती वास करतात आणि उठल्या उठल्या पहिले उंबरठ्यावरती पाणी टाका किंवा उंबरठा स्वच्छ पुसून घेत जा. हे तर रोजचंच काम असतं माझं. आणि नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस आपल्या घरासमोर रोज रांगोळी काढली पाहिजे, कारण रांगोळी ही लक्ष्मीकारक असते आणि देवीला रांगोळी खूप प्रिय आहे. तर नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवी आई भगवती माता वास करते ना, त्यामुळे आपल्या दरवाजासमोर रोज सकाळी किंवा संध्याकाळी रांगोळी काढा. रांगोळी बघितली ना तर घरात येणाऱ्याला पण खूप प्रसन्न वाटतं. आता माझा बाहेरचा ओटा पायरी सर्व काही स्वच्छ धुवून झालं होतं. घरातली फरशी पुसायची बाकी होती, तर इथे मी बादलीमध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये थोडीफार हळद टाकली, थोडंसं खडे मीठ टाकलं, जाड मीठ आणि गोमूत्र. यामध्ये थोडासा कापूर टाकायचा, भीमसेन कापूर चुरगळून टाकायचा. यामुळे आपल्या घरामधल्या ज्या नकारात्मक शक्ती असतात ना त्या बाहेर जातात, म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते, सकारात्मकता वाढते. तर यासाठी या पाण्याने ना आपल्या घराची फरशी आठवड्यातून एकदा दोनदा पुसावी. तर आज तर देवी आई आपल्या घरामध्ये प्रवेश करणार, त्यासाठी हे सर्व काही पहिल्या दिवशी तर करायचंच. संपूर्ण घराची फरशी आता ह्याच पाण्याने पुसायची. एवढ्याशा पाण्याने पूर्ण घर काही पुसून होत नाही. हे पाणी खराब झाल्यानंतर पुन्हा आपण दुसरं पाणी तयार करून घ्यायचं. आणि घराचा प्रत्येक रूम, बेडरूम, किचन सर्व काही ह्याच पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा. काल मी किचन आवरला होता पण हॉल राहिला होता माझा. हॉल, बेडरूम आता दोन्ही पण ह्याच पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे. पूजाला हॉस्पिटलला जायचं होतं तर ती आवरत होती, तिची तयारी करत होती. आता इकडचे सोफे पण थोडेसे पुढे सरकवून घेतले. सोफ्यांमागे पण आहे ना बरीच धूळ असते, तर आठवड्यातून दोनदा तीनदा मी असे सोफे पुढे सरकवून घेत असते आणि त्यामागे पण सर्व काही घाण असते तर ती काढून स्वच्छ पुसून घेत असते तिथे पण. तसा माझा हॉल आहे ना मोकळा सुटसुटीतच आहे, खूप जास्त गर्दी नाही सामानांची, त्यामुळे एवढा काही पसारा होत नाही.
आणि कालचा दिवस पितृपक्षातला शेवटचा दिवस होता, म्हणजे सर्व पितृ अमावस्या. आणि मी तुम्हाला एक उपाय पण सांगितला होता करायला, तर बऱ्याच ताईंनी तो केलाही असेल. मी पण रात्री झोपण्याच्या आधी ना थोडेसे तांदूळ वाटीमध्ये आणि कापूर ठेवला आहे बाहेर. तर इथेच ह्या कोपऱ्याला आता मी इथे थोडीफार रांगोळी काढते, कारण बाहेर आहे ना खूप जास्त हवा आहे, तर पायरीवरती नाही काढले रांगोळी, खालीच काढते. आणि त्यावरती ही छोटीशी वाटी आहे ना, त्यामध्ये तांदूळ आणि कापूर ठेवलेला आहे मी. तर आता डोक्यावरती पदर घेऊनच ही सर्व काही सेवा पूजा करायची असते. पहिले रांगोळीची आणि तांदळाची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर कापूर पेटवून द्यायचा. बऱ्याच ताईंनी मला विचारलं तांदळाचं करायचं काय, तर हे तांदूळ तुम्ही एखाद्या झाडाखाली पक्ष्यांना टाका, मुंग्यांना टाका, अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आणि मनातल्या मनात आपल्या पितरांकडे क्षमा माफी मागायची, काही चुकलं असेल तर. चला तर आता रांगोळी काढायची. तर डब्यांमध्ये मी इथे रांगोळी भरून ठेवलेली होती. पिवळ्या रंगाची रांगोळी ना थोडीशी अशी ओलसर झाल्यासारखी वाटली. मागच्या वर्षी आईने, बहिणीने, मी, आम्ही सर्वांनी ना रांगोळीच्या गोण्या घेतलेल्या होत्या, कारण वर्षभर रांगोळी लागते. थोडी थोडी रांगोळी घ्यायला परवडत नाही, तर गोणी घेतल्यामुळे ना होलसेल भावामध्ये आम्हाला त्या स्वस्त पण मिळाल्या, म्हणून आम्ही गोण्या घेतल्या होत्या प्रत्येक कलरच्या. तर लाल पिवळी रांगोळी जास्त लागते ना, म्हणून मग मी ती जास्त घेतली.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ. आज मी मस्त येलो घातले कारण आज येलो कलर घालायचं आहे.
<laughs>
कशी दिसते मी?
छान दिसते.
नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आणि मी पण पिवळ्या रंगाची साडी नेसलेली आहे. आज पहिला दिवस आहे ना, तर पिवळ्या रंगाच्या साड्या बऱ्याच महिला वेअर करतात आणि आम्ही दोघींनी पण नेसल्या. चला तुम्हाला सर्वांना आजचा नवरात्रीचा पहिला दिवस खूप आनंदात आणि सुखात समाधानात जावो. आणि व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. चला पूजाला वेळ झालेला आहे, ती निघते आता.
चल येऊ का?
आज काही पूजाला टिफिन करायचा नव्हता, तर ती गेली हॉस्पिटलला. फराळाचं वगैरे काही तिने नेलं नाही, एक ॲपल नेलं फक्त. आमच्याकडे ना मुलंसुद्धा पहिल्या दिवशी उपवास करतात आणि मग शेवटच्या दिवशी धरतात, म्हणजे उठता बसता काही जण उपवास करतात. आणि मी आणि मिस्टरांनी आम्ही दोघांनी पण नऊ दिवसाचे उपवास धरले. तर नऊ दिवस आता फराळाचंच खायचं फक्त. आता इथे मी रांगोळीचा डब्बा व्यवस्थित करून घेतला, कारण बऱ्याच पॅकेटमध्ये ना रांगोळी होती वेगवेगळी, ती सर्व काढून घेतली. आणि इथे पायरीवरती आता पावलांची रांगोळी काढते. तर रांगोळी काढायला तसं मला तर फार आवडतं. रोज आपल्या घरासमोर थोडी का होईना छोटीशी रांगोळी आपण काढली पाहिजे. छाप्याच्या साह्यानेच मी इथे रांगोळी काढते. आणि बाहेर आहे ना हवा सुटलेली आहे, त्यामुळे सफेद रांगोळी ना थोडीफार अशी उडते.
तर एका साईडला लाल रंगाची पावलं आणि एका साईडला पिवळ्या रंगाची पावलं काढली मी. घरामध्ये पण आज आहे ना घटस्थापना करायची, तर सकाळी उठल्यापासूनच माझी ही सर्व काही तयारी चालू आहे. आधीच काही पूर्वतयारी माझी नाही आहे, अजून मार्केटमध्ये पण जायचं आहे, काही पूजेच्या वस्तू आणायच्या आहे, तर हे सर्व काही काम केल्यानंतर मी मार्केटला पण जाणार आहे. आता हळदीचं लेपन करते उंबरठ्यावरती, तर पहिल्या दिवशी हळदीचं लेपन करायचंच. हळदीच्या लेपनामध्ये मी इथे हळद, अष्टीगंध, गोमूत्र, गुलाब पाणी हे सर्व काही टाकलेलं आहे आणि साधं पाणी पण टाकायचं. त्यामुळे हळदीचं लेपन यांना छान असं उंबरठ्यावरती उठून दिसतं. हळदीचं लेपन खूप जास्त घट्ट नाही करायचं, असं थोडंसं पातळ करायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं डार्क दिसतं आणि खूप छान वाटतं. हळदीचं लेपन केल्यानंतर घरामध्ये खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर नक्की करत जा. रोज जरी केलं ना नऊ दिवसामध्ये तरी पण चांगलं असतं हळदीचं लेपन केलेलं. आता बाहेर ओट्यावरती इथे खाली रांगोळी काढते, तर थोडीशी रांगोळी छोटीशीच काढते, खूप मोठी नाही. मागच्या वर्षी पूजा घरी होती ना, तर तिने खूप मस्त रांगोळी काढली होती, पण आता मला पण भरपूर काम आवरायची, त्यामुळे मग मी छोटीशीच रांगोळी बाहेरची सर्व काही रांगोळी काढून झाली होती आणि रांगोळी काढल्यानंतर हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची असते. रांगोळीवरती पण हळदी कुंकू व्हायचं, पूजा करायची. आणि मिस्टरांनी देवघरातील देवांना पण छान उजळवलं, आंघोळ घातली. त्यानंतर मग मार्केटमध्ये जायचं होतं, तर जाण्याच्या आधी इथे आमच्या घराच्याच समोर आहे ना भगवती मातेचं मंदिर आहे छोटंसं, तिथे ना दर्शनाला आली मी. आज सकाळी सकाळी देवीला आंघोळ घातली, अभिषेक झाला आणि घटाची स्थापना पण झालेली इथे. देवी आईला पण पिवळ्या रंगाची साडी नेसवली आहे पहिल्या दिवशी. ज्यांची आरती आहे ना त्यांनी सर्व काही सकाळी पूजा विधी सर्व केला आहे आणि संध्याकाळी पण साडेसातला आहे ना आरती होईल. तर आज तर देवी आईचं रूप अगदी असं खुलवून दिसतंय. दर्शन घेतलं आणि देवी आईला पण इथे घट बसवावा लागतो मला. तर बाजूला वडाचं झाड आहे ना मोठं, त्या ठिकाणी पार आहे, तर त्या पारावरती ना घटाची स्थापना करत असतात. तर बऱ्याच महिला तिथे येऊन ना घटाची स्थापना करत होत्या, पण मला अजून मार्केटमध्ये जायचं होतं, पूजेच्या वस्तू आणायच्या होत्या, त्यामुळे मग मी आता मार्केटमध्ये आली आहे. शिवाजी चौकामध्येच आली, कारण मला आहे ना ड्रायफ्रूटचं काही साहित्य पण घ्यायचं होतं, लाडू बनवायचे होते ना, त्यामुळे मग ह्याच ठिकाणी सर्व वस्तू मला दिसल्या, तर इथेच म्हटलं आता सर्व काही घेऊ. मला पण चार घट बसवावे लागतात, तर ते कुठे कुठे मी सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल.
वणीच्या आईच्या मंदिरातली अखंड ज्योत आलेली होती आमच्या इथे, तर तिथूनच मी घरामध्ये अखंड दिव्यासाठी वात पेटून आणली आहे देवी आई सप्तशृंगी मातेच्या मंदिरातून. चला आता हिला आहे ना घटस्थापना जिथे मी करणार आहे ना पूजा वगैरे मांडेल तिथंच अखंड दिवा लावायचा आहे, तर ही ज्योत तिथं लावायची असते. देवघरात ठेवते. मार्केटमधून मी सर्व काही पूजेच्या वस्तू घेऊन आली होती. आता सर्व तयारी माझी झालेली होती आणि सात प्रकारचे धान्य आज आपल्याला लागतील, कारण ते मातीमध्ये मिक्स करावे लागतात. तर इथं मी ताटामध्ये थोडेसे गहू, धनं, तांदळाच्या साळी, जवस, मूग, ज्वारी, बाजरी हे सर्व काही सात प्रकारचे धान्य असे एकत्र करून घेतले. यानंतर ते मातीमध्ये मिक्स करायचे असतात. तर मला चार ठिकाणी घटाची स्थापना करायची आहे, तर पहिल्यांदा मी जाणार आहे आमच्या शेतात. चला आता मी सर्व काही मार्केटमधून पूजाचं साहित्य घेऊन आली आहे, पण आता मी चालली आहे शेतात. बऱ्याच ताईंनी आमचं शेत बघितलं नाही ना, तर आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून आहे ना आमचं संपूर्ण शेत पण दाखवते, काय पीक केलं ते पण दाखवते. आणि जाऊ आता सर्व काही मी पूजेच्या वस्तू घेतल्या आहे पिशवीमध्ये, कारण तिथं शेतामध्ये पण आम्हाला घटस्थापना करावी लागते. तर चला निघतो. दरवर्षी पहिले मी शेतामध्ये येते, कारण आपली शेतातली काळी माती आपल्याला धनधान्य भरभरून देत असते. तर तिथून मला माती पण न्यायची होती ना घरी, तर मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण शेतामध्ये चाललो आहे. रस्त्याने खूप मस्त अशी हिरवळी आणि निसर्गरम्य वातावरण दिसतंय ना, खूप छान वाटतं असं शेतामध्ये आल्यानंतर. आता इथे मी आमच्या शेतामध्ये आली आहे आणि आजूबाजूला तुम्ही बघताय सर्व काही पीकच दिसतंय सोयाबीनचं, हिरवळीच हिरवळी दिसते जिकडे तिकडे.
मधून नका चालू कारण चालती वेळ.
चला आता आम्ही पोहोचलोय शेतात. विहिरीकडे जायचंय त्या बाजूला. सर्व काही सोयाबीनचंच पीक केलेलं आहे.
ही आमची विहीर, भरपूर पाणी वरती आलेलं आहे. यावर्षी पाणी जास्त विहिरीला आणि पूर्ण हे शेत आमचं सर्व काही सोयाबीनचं पीक केलेलं आहे. त्यामध्ये ना काँग्रेस पण झालेला आहे बराच आणि सोयाबीन पण आता काढायला येईल, दहा पंधरा दिवसामध्येच काढायला येईल. सोंगायला थोडीशी अशी पिवळी पिवळी पडलेली आहे आणि शेंगा पण सुकायला लागलेल्या आहे सोयाबीनच्या. आता इथे विहिरीच्या बाजूलाच आम्हाला घटस्थापना करायची आहे, कारण दरवर्षी इथेच आम्ही करतो विहिरी शेजारी. माती उकरायला काहीतरी द्या बघा. पावसामुळे ना जिकडे तिकडे असं गवत उगलेलं आहे, तर ज्या ठिकाणी घटाची स्थापना करायची आहे तिथे थोडंसं गवत आहे तर ते सर्व काही हाताने काढून घेतलं, जागा स्वच्छ करून घेते. विहिरीच्या बाजूलाच आहे ना पूर्वेला तोंड करून घटाची स्थापना करायची होती, तर मिस्टरांनी थोडीफार माती इथे ना उकरले, मातीतलं सर्व काही कचरं काढून टाकलं मी, खडे वगैरे काढून टाकले आणि व्यवस्थित ती माती करून घेतली. आता ह्या मातीमध्ये मी जे सात प्रकारची धान्य आणलेली ना ती मिक्स करणार. तर बऱ्याच ठिकाणी घटाची स्थापना वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. काही ठिकाणी तांब्याचा कलश मांडून पण घटाची स्थापना करतात. आता प्रत्येक भाग बदलला की पद्धती पण बदलल्या जातात. तर आता आम्ही इथे शेतामध्ये अशा प्रकारे घटाची स्थापना करतो. प्रत्येक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये घटाची स्थापना करत असतात. पाणी मी घरूनच आणलं होतं, कारण कधी कधी लाईट असते इकडे विहिरीचं पाणी काढायला, कधी नसते, त्यामुळे मग मी बॉटलमध्ये पाणी घेऊन आली. पाण्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल टाकायचं. तर मोठं फूल होतं ना, मी फुलाच्या पाकळ्याच टाकल्या आणि त्यानंतर मग विड्याची पानं यावरती ठेवायची. ही नागवेलीचीच पानं लावायची पाच सात अशा प्रकारे आणि त्यावरती श्रीफळ ठेवायचं. पहिल्या दिवशी पण आमच्याकडे ह्याच पानांची माळ देवीला वाहिली जाते. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी फुलांची माळ वाहतात. तर श्रीफळ ठेवताना आहे ना शेंडी नेहमी वरती करून ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं आणि देवी आईचं नाव घेऊन नारळ घटामध्ये ठेवायचं अशा प्रकारे. खाली मी विड्याच्या पानावरती सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना पण केली आहे आणि बाजूने घटावरती ना पाच कुंकवाच्या रेषा ओढायच्या. आता माझी सर्व काही पूजा मांडून झाली होती, पण पूजा करण्याआधी इथे मी आता पंतीमध्ये कापूर लावून घेतला आहे. आरती करायची आहे तर अगरबत्ती पण पेटवून घेते. सर्व पूजा मांडून झाल्यानंतर सर्वात आधी बाप्पांची पूजा करून घ्यायची आणि नंतर देवी आईची.
चला आता माझी शेतामध्ये घटस्थापना झाली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. यापुढची घटस्थापना घरामध्ये मी करणार आहे, तो सर्व काही व्हिडिओ तुम्हाला पुढे येईल, तोही नक्की बघा. या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.